हरी.
रामकृष्ण हरी. आमची आमची पहिली वारी.
कुठून आले ताई आपण? असं असं.
हा. चंदन नगर.
बरं.
हा.
आणि किती आहेत आपले भक्त सर्व?
32, 52 लोक आलो आहोत.
बरं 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 पुणे आणि मुंबई.
आणि मुंबई.
हो.
कसा वाटला वारकऱ्याचा सहवास?
छान, मस्त. छान छान.
आज आम्ही या वारीमध्ये आलेलो आहोत आणि अतिशय उत्साहपूर्ण, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य, आनंद बघून आम्हाला पण आनंद वाटला आणि आज मेघराजाची पण आमच्यावर कृपा आहे, त्यामुळे आमचा अतिशय खूपच छान हा कार्यक्रम झालेला आहे इथपर्यंत. धन्यवाद.
हा, माझं नाव श्रीकृष्ण गंदे. आमचे मित्र श्री रवी बाविस्कर सर खूप दरवर्षी वारी काढतात आणि आम्ही पुणे मुंबईहून जवळजवळ 88 लोक आहोत आणि आम्हाला खूप आनंद वाटला. आम्हाला खूप छान प्रसाद पण मिळाला वाटेमध्ये. तर जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर खरंच यम कापतो आणि यम आपल्या वारीतून पळून गेलेले आहे. आज 10-15 दिवस जो वारी करीन त्याच्या स्वप्न सुद्धा.